नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आमची गुड मॉर्निंग थोडी लेटच होते, तर आता सकाळचे नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. माझा चहा वगैरे झालेला आहे आणि सगळं कामं वगैरे पण झालेले आहे, झाडू पोछा वगैरे झालेला आहे. त्याच्यानंतर आता युगीत उठलेला आहे, तर आता दहा साडेदहा होत असतील, तर आता तो उठलेला आहे आणि मी नाश्त्याची तयारी करत होते.
ब्रश केला का तू? तोंड वॉश कर, माउथ वॉश कर.
तर त्याचं आता सुरू होतं की मला भूक लागली आहे, मला दूध बिस्किट दे. पण त्याच्या आधी त्याला मी त्याला म्हणत होती की तू आधी ब्रश कर. त्याला ब्रश करायचा खूप कंटाळा येतो, ब्रश नाहीच करत तो. मग मी त्याला सांगते की नाही तुझे दात खराब होतील, मग तुला डॉक्टरकडे नेईल, तुला इंजेक्शन देईल, असं करून त्याला रोज असं ब्लॅकमेल करावं लागतं, तेव्हा तो कुठे जाऊन ब्रश ब्रश केला.
देत आहे, दूध देत आहे, दूधच काढत आहे.
आता मग त्याला तोंड वगैरे धुवून दिलं सगळं. आता आला मग त्याला <coughs> आता दूध देत आहे. त्याला दूध पाहिजे होतं तर तेच दूध देत होती. त्याच्यातही त्याचं खाली रडणं रडणं सुरू होतं की दे लवकर दे लवकर दे. त्याला म्हणत होती की गरम आहे रे, थंड करू दे. मग त्याला असं दिलं आणि मग बिस्किट दिलं, तर बिस्किट त्यांनी दिलं, त्यांनी पूर्ण बिस्किट फोडलं. मग त्याला म्हटलं त्या बॉक्समध्ये भरून ठेव, नाही तर बिस्किट जे आहे ते खराब होतात, मग आपल्याला उद्याला पण खायचे आहे, परत परत मिळणार नाही. मग त्यांनी त्याला जेवढे खायचे होते तेवढे प्लेटमध्ये ठेवले, बाकीचे सगळे बॉक्समध्ये भरून ठेवले. मग त्याला दूध बिस्किट साधं नव्हतं खायचं, त्याला टी व्ही पाहिजे होता सोबत. आणि आमच्याकडे सेटअप बॉक्स असल्यामुळे मी त्याला एक पोगो चॅनल आहे आमच्याकडे, फक्त तो एक चॅनल लावून देते, त्यावर जे सुरू असेल ते तो बघतो. तर मग मी त्याला बाहेर ठेवलं आणि मी आतमध्ये आले. ते जे मी बॅटर साखर वगैरे मीठ वगैरे ते पाण्यामध्ये ठेवलं होतं पाच मिनटासाठी रेस्टला, त्यामध्ये आता मी म्हणजे जसं आता रवा बेसनाचा dhokla करायचा आहे मला, तर रवा घालते आणि बेसन घालते, तर तेच घालून घेतलं आणि त्याला चांगलं मग फिरवायला. मी जोपर्यंत दही आणायला गेली ते तोपर्यंत याने तिथे साखरेची भरणी ठेवली होती, ती साखरेची भरणी घेऊन गेला आणि मस्त बाहेर खात बसला. मला माझं लक्षच नाही की यांनी साखर नेली आहे म्हणून, मी माझ्याच कामात होती. तर मग ते झालं. आता हे चांगलं फेटून घेतलं मी, बॅटर रेडी झालेलं आहे तसं ऑलमोस्ट. आता याला पण रेस्टवर ठेवावं लागते दहा ते पंधरा मिनटं भिजवून. परत याची मध्ये मध्ये सुरू. आता त्यांनी साखर आणली आणि थोडी परत साखर टाकली आणि ठेवली.
झालं, कंटिन्यू पाहिजे साखर.
आता त्याला रागवलं की आता न्यायची नाही, एवढी साखर नसते खायची. तर मग तरी तो त्याचं सुरू आहे काहीतरी मागे, मग असं कर. आणि मग थोडंसं तेल पण टाकलं बॅटरमध्ये. तेल टाकलं की ते घशात म्हणजे असा खूप मोकळा नाही होत आणि dhokla, आणि थोडा पटकन जातो, नाही तिथे घशामध्ये असा तो अटकल्यासारखा होतो.
आहे मग थोडासा पायातच बसेल, म्हणजे इकडे तिकडे बस ना थोडा.
मग हे बॅटर आता झाकून ठेवलं. आता याला पंधरा मिनटं असंच झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत मी म्हटलं की पाणी ठेवून द्यावं dhokla steam करायसाठी. तर मग मी त्याच्यामध्ये माझ्याकडे एक पात्र आहे, त्यामध्येच मी पाणी ठेवत असते.
ढोकळ्यासाठी कधी पण पाणी जे आहे ते आधीच गरम करून ठेवायचं. मी आधी काय करायची की पूर्ण हे असं रेडी करायचं, टीनमध्ये पण मी बॅटर टाकून देत होती, त्याच्यानंतर मी पाणी घेत होती आणि मग तो ढोकळा ठेवून मग सुरू करत होती. तर तेव्हा ती रिॲक्शन इनोची आणि त्याची रिॲक्शन न झाल्यामुळे तो ढोकळा कधीच त्याला स्पंजच नाही यायचा. मग तो नंतर मला कळलं की पाणी आधी ठेवावं लागते म्हणून आणि मग नंतर त्यामध्ये ठेवावं लागतं. तर मग मी टीन वगैरे पूर्ण रेडी करून ठेवला, तेल वगैरे त्याला लावून ठेवलं आणि ते रेडी. त्याच्यानंतर गोड चटणीसाठी मी <coughs> आमचू इम म्हणजे इमली नव्हती तर मग आमचूर पावडर होतं, तर आमचूर पावडरची चटणी करत होती. पाणी गरम केलं, त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकलं आणि गूळ टाकले, दोन बट्ट्या गुळाच्या टाकल्या. असं ती आमचूरची आणि त्याला चांगलं उकळी येईपर्यंत शिजवायची, तर ती छान चटणी तयार होते ठीक. आणि त्याच्यासोबत सोबतच थोडंसं तडक्याची पण तयारी करत होती. तर त्याच्यासाठी मिरची घेतली, कढीपत्ता घेतलेला आहे. सॉरी तडका नाही, मी आधी चटणी करत आहे. तर चटणीसाठी तेच थोडंसं शेंगदाणे भा शेंगदाणे आणि हे ते आणि ग्रीन चटणी अशी करून ती चटणी मी तयार करत आहे. त्याच्यामध्ये सांबार वगैरे टाकला, लसूण टाकलं, अद्रक टाकलं आणि इथे ही चटणी जी आहे ती रेडी झालेली असं मला वाटलं, पण ती नाही झाली, ती थोडी आंबट वाटत होती. तर मी परत त्याच्यामध्ये गूळ टाकला आणि परत त्याला शिजवायला ठेवलं गॅसवर. आणि इथे पंधरा मिनटं म्हणजे ते पाणी जे आहे ते चांगलं गरम झालं होतं. तर मग मला आता ते त्या टीनमध्ये ते ट्रान्सफर करायचं होतं. तर मग आता इथे इनो टाकते, इनोसोबत थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे रिॲक्शन होते आणि लगेच त्याच्यामध्ये ते पूर्ण ट्रान्सफर करून द्यायचं. आणि आपण जेवढं त्याला जास्त फेटलं ना तेवढा त्याचा जो स्पंज आहे तो खूप जास्त येतो. तो आपण जेवढं त्याला केलं ना कमीत कमी तीन चार पाच मिनटं तरी त्याला कंटिन्यू कंटिन्यू फिरवत जायचं, तर त्याला जो ढोकळ्याचा आहे तो स्पंज खूप जास्त येतो. तर इथे मी टीनमध्ये मांडत आहे थोडा छोटा साईजमध्ये, कारण आम्ही दोघंच आहे तर दोघांना एवढा काही तो लागत नाही. त्या भांड्यामध्ये त्या पात्रामध्ये पण एक छोटंसं हे दिलेलं आहे त्यांनी ढोकळा करायचं. मी आधी एक दोनदा त्याच्यात केलं, पण त्याच्यात खूप जास्त होतो म्हणजे आणि कमी क्वांटिटीमध्ये टाकलं तर ते पसरते पूर्ण आणि स्पंज नाही येत. आणि त जास्त क्वांटिटी खूप घेतली तर तो दोघांपेक्षा खूप जास्त होतो, म्हणजे दोघां चार लोकांचा ढोकळा होतो. तर त्याच्यामुळे मग मी त्याच्या आतमध्ये पण एक छोटासा केकचा टीन आहे त्याला ठेवते आणि मध्ये नंतर तो करते. तर आता हा आता मी ठेवून दिलेला आहे, त्याला पंधरा मिनटं बिलकुल हात नाही लावायचा, पंधरा मिनटं हा असाच राहील. तो पर पंधरा मिनटानंतर आपण त्याला चेक करू. त्यानंतर मग मी याच्यामध्ये चटणीची तयारी करत आहे. तर चटणीच्या याच्यामध्ये मिरची, अद्रक, आलं, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहे ग्रीन चटणीसाठी आणि जिरं वगैरे, चाट मसाला, जिरा पावडर, मीठ असं टाकून मिक्सरला फिरवून घेते आहे. त्याच्यामुळे आता इथे युगीच पण आलेला आहे. युगीचं होतं की मम्मा मला मिक्सर फिरवायचं, मिक्सर फिरवायचं आहे. त्याला ते तिथनं जी एअर पास होते त्याच्याशी खेळायला खूप आवडते. तर त्याचं तेच सुरू आहे. मी त्याला म्हणत आहे अरे हात लांब ठेव, लांब ठेव, पण नाही, तो तसंच करतो. आता म्हणत आहे काय आहे हे काय आहे, त्याला सांगत आहे अरे ही चटणी आहे, त्याला हात लावू नको, ती तिखट आहे, हात लावशील तर डोळ्याला लावशील आणि मगच कसं करशील, असं मध्ये मध्ये याचं दरवेळेस सुरूच असते. आणि अशी चटणी झाली. चटणी झाल्यावर सगळं जागच्या जागी ठेवून दिलं आहे. चटणी पण एका डब्यामध्ये काढून ठेवून दिलेली आहे. इथे ही गोड चटणी पण तयार झालेली आहे. ही सेम टेस्ट इमलीच्या चटणीसारखीच लागते आणि छान लागते गोड वगैरे. इथे तडक्याची पण मी सोबत सोबत तयारी करून घेत आहे. तडक्यासाठी पॅन गरम करायचं, त्याच्यामध्ये ऑइल टाकायचं, त्याच्यामध्ये जिरे आणि थोडंसं मोहरी, एक किंवा दोन हिरवी मिरची आणि करी लीव्स टाकून थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये दोन तीन चम्मच साखर वगैरे टाकायची आणि हिंग हिंग पण टाकायची आणि साखर टाकून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर त्याला चांगलं शिजू द्यायचं थोडंसं दोन ते तीन मिनटं, म्हणजे ती साखर विरघळेपर्यंत. तेव्हा ते खूप पातळ राहतं, ते थोडंसं शिजवलं की ते थोडंसं त्याला थिकनेस येतो. त्याच्यानंतर गॅस बंद करून ते थंड होऊ द्यायचं. मग आपला जेव्हा dhokla रेडी होईल त्याच्यानंतर आपण काढल्यावर त्याच्यावर तो तडका टाकायचा आहे. त्यासोबत आता मी ते तडक्यात पाणी टाकलं, त्याच्यामुळे ते सगळं उडतं लवकर गॅसवर, तर ते सोबत सोबत ते पण सगळं पुसून घेत आहे. इथे कोत सांबार कापून ठेवत आहे वरतून टाकायला, तर ते पण झालेलं आहे आता. त्याला पण आता बंद करून ठेवून दिलेलं आहे. आता मी वेळ बघून आली आहे, आता झाला, आता पंधरा वीस मिनटं झाले असतील. कमी गॅसवर पण मी पाच मिनटं ठेवला होता. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता मी dhokla काढत आहे. पहा किती सुंदर त्याला स्पंज आलेला आहे आणि एकदम खूप छान झालेला आहे dhokla. आता त्याला कट करून पीसेस करून काढून घेतली आहे.
ये ना आपके लिए मैं प्लेन वाला निकाल रही हूँ ना.
आणि युगीतला तडकावाला जो dhokla आहे तो तो खात नाही, तर त्याच्यासाठी मला दोन तीन जे हे आहे पीसेस ते साधे काढून ठेवावे लागतात.
कोई गरज नहीं, अपने घर में खेलना है.
तो खूप म्हणजे खूप गरम आहे, माझे हातसुद्धा भाजत आहे, पण त्याला एवढी घाई आहे की नाही मम्मा मला खायचाच आहे, मला खायचाच आहे.
नहीं जाके पापा को पूछो, जाओ. Go and ask to your papa. Why?
तर मग त्याला देत आहे आता काढून.
Yes mummy.
बाकी मग तो थोडा थोडासा थंडा झाल्यानंतर त्याच्यावर तडका टाकणार आहे.
क्या करूँ? मग जेवण करत असेल.
त्याच्यानंतर मग चटणीसोबत ते सर्व करणार आहे.
चल
तसं तर आम्हाला अजून नाश्ता करायला वेळ आहे.
तू साधा खातो ना?
नाश्ता आमचा होतो बारा साडेबाराला, कारण युगीतचे जे पप्पा आहे त्यांची नाईट शिफ्ट राहते, तर ते बारा साडेबाराला झोपून उठतात आणि त्याच्यानंतर त्यांचा नाश्ता होतो.
पप्पा से पूछो, पापा से पूछो ना तो.
तर तेव्हा मी पण तेव्हाच सोबत करते. ओके बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.